नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे पितृपक्षात कावळ्याला जास्त महत्त्व का दिलं जातं. पितृपक्षात कावळ्याला महत्त्व देण्याचे कारण हिंदू धर्मातील पूर्वजांशी संबंधित आणि असे मानले जाते की कावळा यमराजाचे वाहन आहे, ज्याला मृत्यूनंतर आत्म्याचे संदेशवाहक मानले जाते. पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज पृथ्वीवर येतात आणि त्यांची तृप्ती करण्यासाठी त्यांना अन्न अर्पण केले जाते. कावळ्याला अन्न दिल्याने आपले पूर्वज ते अन्न ग्रहण करतात असे मानले जाते. कावळा अत्यंत सावध व बुद्धिमान पक्षी असल्याने त्याच्याशी पूर्वजांच्या आत्म्याचा संपर्क स्थापित होतो असा समज आहे. म्हणून पितृपक्षात कावळ्याला अन्न देऊन पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्याची परंपरा आहे. पितृपक्षातील कावळ्याशी संबंधित आणखी एक गोष्ट श्राद्ध विधी. विधीमध्ये कावळ्याला अन्न पिंड अर्पण करण्याची प्रथा आहे. यामागील श्रद्धा अशी आहे की कावळा हे पूर्वजांचे प्रतीक आहे. जर कावळ्याने अर्पण केलेले अन्न खाल्ले तर ते मानले जाते की आपल्या पूर्वजांच्या आत्म्याने ते अन्न स्वीकारले, ते संतुष्ट झाले. कावळ्याला यमदूत किंवा यमराजाचे संदेश वाहन मानले जाते, कारण तो मृतात्म्याशी संबंधित असतो. पौराणिक कथेनुसार कावळ्याचे अद्वितीय स्थान आहे, कारण तो सर्व ज्ञानी बुद्धिमान पक्षी आहे. तो आपले खाद्य अचूक ओळखून घेतो. जर त्याने अन्न खाल्ले नाही तर ते शुभ मानले जाते. काही कथा सांगतात की कावळा सगळ्यात सावध पक्षी असल्यामुळे तो अन्न त्याच्या पूर्वजांपर्यंत पोहोचवतो. पितृपक्षाच्या काळात श्रद्धेने केलेले हे अर्पण आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळवून देते आणि आपल्याला त्यांच्या आशीर्वादाचे फळ प्राप्त होते असे मानले जाते. कावळ्याबद्दल अनेक पौराणिक कथा आणि काही गोष्टी विशेषतः पितृपक्षात संबंधित आहेत. रामायणातील कावळ्याची कथा. कथा अशी आहे की भगवान श्रीराम वनवासात असताना सीता मातेच्या सोबत होते. एके दिवशी जयंत नावाचा इंद्राचा पुत्र कावळ्याचे रूप धारण करून माते सीताला त्रास देऊ लागला. सीतेने त्याला दूर करण्याचा प्रयत्न केला, पण जयंत कावळ्याच्या रूपात सतत तिला छळत राहिला. श्रीरामाला हे कळताच त्यांनी एका तृणाला, गवताच्या काडीला धनुष्याच्या बाणासारखे अस्त्र बनवले आणि ते कावळ्याच्या दिशेने सोडले. जयंताने जीव वाचवण्यासाठी अनेक देवतांकडे धाव घेतली, परंतु कोणीही त्याचे रक्षण करू शकले नाही. अखेर जयंत श्रीरामाच्या शरणात गेला आणि त्याने माफी मागितली. श्रीरामाने त्याला माफ केले, पण शिक्षा म्हणून त्याचे एक डोळे गेले. जयंतने ही शिक्षा स्वीकारली आणि श्रीरामाचे आशीर्वाद घेतले. ही कथा कावळ्याचे महत्त्व आणि त्याच्या दैवी संकल्पनेचा उल्लेख करते. पितृपक्षात कावळ्याला अन्न अर्पण करण्यामागे हेही कारण आहे की कावळा आपल्या पूर्वजांशी संबंधित मानला जातो. तर ही होती कावळ्याची कथा, म्हणजे पितृपक्षात आपण कावळ्याला का महत्त्व देतो याचे हे कारण होते. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.